नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन राजकारणी, दोन बडे नेते सध्या नाराज आहेत. पहिले आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे अजित पवार. दोघांच्या नाराजीचं कारण तुम्हाला माहिती आहे. अजित पवार यांच्या पक्षाची वाताहात या लोकसभा निवडणुकीमध्ये झाली, त्यांच्या पत्नीचा पराभव झाला आणि फक्त एका जागेवरती त्यांना विजय मिळवता आला. देवेंद्र फडणवीस यांची ही कामगिरी अशीच राहिलेली आहे. ज्या पक्षाला वीसहून अधिक जागा मिळणं अपेक्षित होतं त्या ठिकाणी फक्त नऊ जागांवरती समाधान मानावं लागलं. अशी वेळ आली की जे देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये आपला एक झेंडा रोवण्याच्या तयारीमध्ये होते तेव्हाच नेमकं त्यांची कामगिरी खालावली आणि फक्त नऊ जागांवरती फडणवीस यांना समाधान मानावं लागलं. या ठिकाणी फडणवीस म्हणतो याचा अर्थ आहे की भाजपला समाधान मानावं लागलं आणि भाजपची सगळी सूत्रे ही फडणवीस यांच्याकडे होती आणि त्यामुळेच फडणवीस यांच्याच कामगिरीचा लेखाजोखा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळा पाहणार आहोत. फडणवीस हे राजकीयदृष्ट्या आता जखमी झालेले आहेत की ज्या शरद पवार, उद्धव ठाकरे यांचे पक्ष फोडून त्यांचं सरकार पाडून फडणवीस यांनी कमबॅक केलेलं होतं, त्या दोघांनीही फडणवीस यांना राजकीयदृष्ट्या धूळ चारलेली आहे. या सगळ्याचे पडसाद दिल्लीमध्ये उमटले आणि साहजिकच अमित शहा यांच्यासोबत जी काही बैठक झाली असेल त्या बैठकीचा अंदाज तुम्हाला आला असेल. अमित शहा यांनी नक्कीच भाजपच्या कामगिरीबद्दल चार खडे बोल सुनावले असतील, त्याच्यामध्ये फडणवीस यांनाही काहीतरी ऐकून घ्यावं लागलं असेल. पण जेव्हा फडणवीस आता पुन्हा नव्यानं उतरतील तेव्हा मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. यातली सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, राजकीयदृष्ट्या जखमी झालेले फडणवीस हे अधिक धोकादायक असतात. याचा अनुभव गेल्या दहा वर्षामध्ये आपण अनेकदा घेतलेला आहे. आणि ज्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांना दिल्लीमध्ये मान खाली घालावी लागली अशी परिस्थिती निर्माण केली, त्याची परतफेड करण्यासाठी ते नक्कीच उत्सुक असतील. फडणवीस हे जखमी झाल्यानंतर कसे धोकादायक असतात याची काही उदाहरणं तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तुम्हाला माहिती आहे की फडणवीस यांचं दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्रीपद शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी अक्षरशः खेचून घेतलं, त्यांना त्या पदावरती संधी नाकारली. त्यानंतर नाराज झालेल्या, चिडलेल्या, बदला घेण्याच्या मनस्थितीत असलेल्या फडणवीस यांनी या दोघांचे पक्ष फोडले, शरद पवारांचं घरही फोडलं आणि त्यांच्याच पुतण्याला त्यांच्या विरोधात उभं केलं. जे संजय पांडे देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये त्यांनी सुपारी घेतलेली होती, ते मुंबईचे पोलीस आयुक्त संजय पांडे नंतर दिल्लीच्या जेलमध्ये आपल्याला दिसले. ज्या पंकजा मुंडे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देऊ पाहत होत्या, त्या पंकजा मुंडे यांची राजकीय बोट आता बुडण्याच्या मार्गावर आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
जे एकनाथ खडसे मुख्यमंत्री म्हणून असले तेव्हा फडणवीसांना ज्युनियर समजत होते, त्या एकनाथ खडसेंची अवस्था वेगळी नव्हती. आणि जेव्हा जेव्हा फडणवीस यांना असं आव्हान मिळतं तेव्हा तेव्हा ते त्याचा अगदी नेटानं प्रतिकार करतात आणि पुन्हा उसळी घेतात. हे गेल्या दहा वर्षामध्ये दिसलेलं आहे. त्यांचा बॅड पॅच सध्या सुरू आहे एवढं मात्र नक्की. आता त्याच्यावर हे मात कसं करणार आणि त्यांचे गुण कोणते आणि त्यांना धोकादायक त्यांच्या राजकीयदृष्ट्या आत्तापर्यंत त्यांना जे अडचणीचे काही मुद्दे ठरलेले आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की त्यांना विधानसभेच्या तयारीसाठी त्यांना आता दोन महिन्याचा वेळ मिळणार आहे. जर फडणवीस यांचा या निवडणुकीमधला कामगिरीचा आलेख जर अपेक्षेनुसार राहिला नाही तर यांचा त्यांचा जो बॅड पॅच आहे तो पुढचे काही वर्ष असाच राहू शकतो. तर त्यासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची जी जोडी आहे त्या जोडीला मात करण्यासाठी त्यांच्याकडे कोणते मुद्दे आहेत ते आपण पाहूया. त्याच्या आधी एक किस्सा फक्त सांगतो की दोन हजार एकोणीसमध्येच शरद पवार यांचा राजकीय एरा संपलेला आहे, त्यांचं राजकीय भवितव्य संपलेलं आहे असं देवेंद्र फडणवीस यांच्या टीमला वाटत होतं. आणि त्या दृष्टीने त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीस हाच एक महाराष्ट्राचा मोठा नेता आहे अशी प्रतिमा निर्माण करण्याचा देखील प्रयत्न केला होता किंवा तशी प्रे प्रतिमा निर्माण केलीच होती. त्यामुळं कोणताही भाजपचा नेता हा शरद पवारांवरती तुटून पडत होता. हे शरद पवारांच्या लक्षात आलं आणि त्यांनी योग्य वेळी सगळ्या खेळ्या खेळल्या. पण हे प्रतिमा निर्मितीचं काम देवेंद्र फडणवीस यांच्या टीमनं एका मोठ्या माध्यम समूहाला दिलेलं होतं आणि तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे आता खरे मोठे नेते झालेले आहेत, अशी प्रतिमा तुम्ही काहीतरी निर्माण करा. आता ती माध्यम संस्था कोणती, तो नेता कोण, कोण कोणाला भेटलं, हे काही ह्या व्हिडिओमध्ये मी सांगत नाही. त्यासाठी तुम्हाला मला कॉफीसाठी आपण एकत्र भेटूया, तेव्हा आपण हे तुम्हाला त्यामागचा किस्सा सांगेल. तर शरद पवारांचा राजकीय एरा संपवण्याच्या दृष्टीनं फडणवीस दोन हजार एकोणीसमध्ये तयारीला लागलेले होते, पण प्रत्यक्षामध्ये ते झालं नाही. त्याच फडणवीसांच्या पायाखालनं खुर्ची शरद पवारांनी हिसकावून घेतली. आणि नंतरचा सगळा पुढचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. आता आपण पुन्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीकडे येऊया आणि फडणवीस यांचे जे कोणते गुण आहेत किंवा त्यांची कोणती अशी आता रणनीती असू शकेल की त्यांना याच्यावरती ते पुन्हा एखाद्या यशस्वी योद्ध्याप्रमाणे पुढे येतील. त्यातली जी सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे की विधानसभा मतदारसंघामध्ये जर लोकसभा निवडणुकीचं गणित आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीला फक्त एकशे चौसष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये लीड मिळालेला आहे. त्यामुळं एकशे चौसष्ट विधानसभा मतदारसंघापुरतीच महाविकास आघाडी ही जरा थोडी लीडवर असल्यामुळं महायुतीपुढे फार काही मोठं टेन्शन नाही आहे. दुसरीकडे गोष्ट अशी आहे की भाजपाचा जो मतदानाचा टक्का आहे त्या मतदानाच्या टक्क्यामध्ये देखील फारसा फरक पडलेला नाही आहे. एक दो एक दोन काही पॉईंटचा फरक आहे, फक्त त्यांच्या जागा एक दोन काही पॉईंट्समुळे ह्या फार मोठ्या कमी जास्त झालेल्या आहेत. त्यामुळे भाजपचा जो पाठीराखा मतदार वर्ग आहे तो तसाच कायम आहे.
तिसरी जी गोष्ट आहे, ही ज्या गोष्टी लोकसभा निवडणुकीत चाललेल्या होत्या, संविधान बदल, तो बदलाचा मुद्दा विधानसभा निवडणुकीत चालणार नाही. मुस्लिमांचं काय करायचं हा एक मुद्दा भाजप पुढे असू शकतो, मात्र ती जबाबदारी राष्ट्रवादीच्या अजित पवारांकडे देऊन तो वर्ग नाराज होणार नाही याची काळजी भाजप घेईल. आता त्यांना जो सगळ्यात मोठा फटका बसला होता तो मराठा आणि ओबीसी संघर्षाचा. मराठा मतदार हा जरांगेंनी भाजपच्या विरोधात एकवटला आणि त्या मराठा मतदारांनी, बहुसंख्य मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान केलं. मात्र याच जरांगे पाटलांचा उपयोग करण्याची भाजपची रणनीती आहे. जर जरांगे पाटील यांनी खरोखरीच आधी जाहीर केल्याप्रमाणे जर विधानसभा निवडणुकीमध्ये आपले उमेदवार जर दिले तर त्याचे सर्वात मोठे फायदा, त्याचा सर्वात मोठा बेनिफिट जर कोणाला मिळणार असेल तर तो भाजपला मिळणार नाही. ज्यामुळे ज्या जरांगे पाटलांमुळे लोकसभा निवडणुकीतली भाजपची कामगिरी खालावली, त्याच जरांगे पाटलांनी जर आपले उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले तर मराठा जी मतं आहेत जरांगे पाटलांना मानणारी ती भाजपच्या विरोधकांकडे न जाता ती सरळ जरांगे पाटलांच्या उमेदवारांकडे जातील आणि साहजिकच त्याचा फायदा हा महायुतीला किंवा भाजपला होऊ शकतो. आणखीन एक दोन गोष्टी फडणवीस करू शकतात की ज्यातनं ते विजयाचं पारडं आपल्याकडे खेचू शकतात. ज्या शेतकरी वर्गानं त्यांना अक्षरशः नामोहरण केलं त्या शेतकरी वर्गासाठी काहीतरी घोषणा करून दोन महिन्यामध्ये काहीतरी वेगळा बदल करून महायुती सरकार पुन्हा महाविकास आघाडीला अडचणीत आणू शकतं. जे काही म मोठे नेते भाजपकडे सध्या नाही आहेत, ओबीसी नेता भाजपकडे नाही आहे, कोणी मराठा नेता भाजपकडे नाही आहे आणि जे सगळं जे आहे ते केंद्र म्हणून जे काय आहे ते फक्त फडणवीसच आहेत आणि फडणवीस हेच मोठी ताकद भाजपची बनून राहिलेली आहेत. याचा फटका आणि तोटा दोन्ही भाजपला बसत आहे. आता जर फडणवीस यांना जर काही सोबत जर घेऊन काही नेत्यांना सोबत घेऊन जर काही करायचं असेल तर त्यांना मराठा आणि ओबीसी असे दोन्ही चेहरे, बडे चेहरे घेऊन का काम महाराष्ट्रामध्ये करावं लागेल. आणि मला वाटतं पंकजा मुंडे या मला वाटतं आता देवेंद्र फडणवीस यांच्या जर मदतनीस म्हणून जर आल्या तर त्याचाही मोठा फायदा भाजपला होऊ शकतो. पण प्रत्यक्षामध्ये तसं घडेल की नाही हे मला आत्ता सांगता येणार नाही, कारण पंकजा आणि देवेंद्र फडणवीस हे एकाच पातळीवरती काम करतील का आणि फडणवीस जिंकावेत म्हणून पंकजा मुंडे हे आपलं रक्त आटवतील का, हा देखील पुढच्या काळातला प्रश्न असेलच. ओबीसी चेहरा म्हणून बावनकुळे यांना भाजप प्रोजेक्ट करत आहे, पण मतदार खेचण्याची क्षमता बावनकुळेंकडे नाही, ही देखील मोठी त्रुटी फडणवीस यांच्या टीममध्ये आहे. त्यामुळे पंकजासारखाच नेता फडणवीस यांच्या जोडीला आला तरच काहीतरी बदल घडू शकतो, हे देखील महत्त्वाचं आहे.
दुसरी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जी मोदी सरकारच्या विरोधातली जी नाराजी होती ती महायुतीच्या विरोधात राहीलच असं पण नाही. एकदा राग मतदारांचा निघून गेलेला आहे, त्यामुळं तो राग पुन्हा निवडणुकीमध्ये दिसेलच विधानसभेच्या असंही सांगता येत नाही. पण त्याचा एक दुसरा पण असा एक व्यत्यास असा आहे की जर महाविकास आघाडीची जी सहानुभूतीची लाट आहे ती जर कायम उद्धव ठाकरे यांनी जर शरद पवार यांनी जर ठेवली तर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ते मोठं अडचणीचं ठरू शकेल. आणखीन एक जी गोष्ट आहे की अजित पवार यांचा जो परफॉर्मन्स आहे तो देवेंद्र फडणवीसांना फारसा पूरक ठरत नाही आहे. अजित पवार यांचं काय करायचं, त्यांना महायुतीत ठेवायचं की स्वतंत्र लढायला लावायचं, निवडणुकीनंतर युती करायची, कारण अजित पवारांना बरोबर घेतल्याचाच फटका भाजपला बसलेला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल देखील निर्णय हा देवेंद्र फडणवीस यांना करावा लागेल. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे फक्त अडीच ते तीन महिने राहिलेले आहेत. आधी म्हटलं त्याप्रमाणे जखमी फडणवीस हे अधिक धोकादायक असतात. त्यांचं राजकीय स्टेक, एक राजकीय करिअर या विधानसभा निवडणुकीमध्ये पणाला लागलेला आहे. ते कमबॅक करतील की नाही याची सर्वांनाच उत्सुकता आहे. पण मी आधी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या पुढच्या अडचणी कोणत्या आणि त्यांना काय फायदेशीर ठरू शकेल ही ते अशी गणितं त्यांच्या डोक्यात असतीलच. त्यामुळे पुढचे दोन ते तीन महिने नक्कीच भाजपसाठी आणि फडणवीस यांच्यासाठी हे कसोटीचे असतील, यामध्ये कोणतीही शंका नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे विश्लेषण कसं वाटलं आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.